आज आपण भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांसंबंधित असणाऱ्या तिसऱ्या भागातील कलम सोळा सविस्तरपणे पाहूयात. कलम सोळा, सार्वजनिक सेवा योजनांबाबत संधीची समानता. कलम सोळामध्ये शासकीय नोकऱ्यांच्या संदर्भात सर्व नागरिकांसाठी रोजगार किंवा नियुक्तीच्या बाबतीत समानतेची तरतूद दिलेली आहे. केवळ धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान किंवा निवासस्थान या किंवा यापैकी कोणत्याही एका कारणावरून शासनाला नागरिकांमध्ये भेदभाव करता येणार नाही. तसेच कोणत्याही नागरिकाला शासकीय नोकरीसाठी किंवा पदासाठी अपात्र ठरवता येणार नाही. सार्वजनिक सेवा योजनांसंदर्भात संधीच्या समानतेच्या या सर्वसाधारण नियमाला चार अपवाद आहेत. पहिला अपवाद, संसद राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश किंवा स्थानिक प्राधिकरण किंवा इतर प्राधिकरणामध्ये विशिष्ट रोजगार किंवा नियुक्तीसाठी निवासस्थानाची अट विहित करू शकते. सन एकोणीसशे सत्तावन्नचा सार्वजनिक रोजगार कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये कालबाह्य झाल्याने आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ही दोन राज्य वगळता इतर कोणत्याही राज्यासाठी अशी तरतूद अस्तित्वात नाही. दुसरा अपवाद आहे, शासकीय सेवांमध्ये पर्याप्त प्रतिनिधित्व नसलेल्या कोणत्याही मागास प्रवर्गाच्या व्यक्तींकरिता नियुक्ती किंवा पदांच्या आरक्षणाची तरतूद शासन करू शकते. तसेच राज्याच्या सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या अनुषंगाने राज्यांतर्गत सेवांमध्ये परिणामी ज्येष्ठतेसह पदोन्नतीमध्ये आरक्षणाची तरतूद करण्याचा राज्याला अधिकार आहे. पुढे वर्षभरातील न भरलेल्या राखीव रिक्त पदांचा पुढील कोणत्याही वर्षात किंवा वर्षात भरल्या जाणाऱ्या रिक्त पदांचा स्वतंत्र वर्ग मांडण्याचा अधिकार राज्याला आहे आणि अशा प्रकारच्या रिक्त पदांना त्या वर्षातील रिक्त पदांशी जोडले जाऊ नये, जेणेकरून त्या वर्षातील एकूण रिक्त पदांच्या संख्येवर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा निश्चित केली जाईल. तिसरा अपवाद आहे, विशिष्ट धार्मिक किंवा सांप्रदायिक राष्ट्रीय संस्थेच्या कार्यालयाचा पदाधिकारी किंवा तिच्या प्रशासकीय मंडळाचा सदस्य त्या विशिष्ट धर्म किंवा संप्रदायाचा असावा अशी तरतूद कायद्याद्वारे करता येऊ शकते. याचा अर्थ असा की कोणत्याही धार्मिक किंवा सांप्रदायिक संस्थांमध्ये पदाधिकाऱ्यांची नियुक्ती त्या विशिष्ट धर्म किंवा संप्रदायातील व्यक्तींपुरतीच मर्यादित असू शकते. थोडक्यात या बाबतीत कायद्याद्वारे धार्मिक पात्रता ठरवता येऊ शकते. चौथा अपवाद आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना नियुक्ती किंवा पदांकरिता दहा टक्के आरक्षणाची तरतूद करण्याची शासनाला परवानगी आहे. हे दहा टक्क्यांपर्यंतचे आरक्षण विद्यमान आरक्षणाबरोबर दिले जाईल. याबाबत कौटुंबिक उत्पन्न आणि आर्थिक गैरसोयीच्या इतर निर्देशांकांसंबंधी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना वेळोवेळी शासनाकडून सूचित केले जाईल.
आता आपण कलम सोळा मधील तरतुदी थोडक्यात पाहूयात. कलम सोळा एक तरतूद आहे, राज्यांतर्गत कोणत्याही पदावर नोकरी किंवा नियुक्तीशी संबंधित बाबींमध्ये सर्व नागरिकांना संधींची समानता असेल. कलम सोळा दोन कोणत्याही नागरिक केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, निवासस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणास्तव राज्यांतर्गत कोणत्याही नोकरी किंवा पदासाठी अपात्र किंवा भेदभाव करू शकत नाही. कलम सोळा तीन एखाद्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या सरकार किंवा त्यांच्यातील कोणत्याही स्थानिक किंवा इतर प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेल्या पदावर विशिष्ट रोजगार किंवा नियुक्तीसाठी निवासाची आवश्यकता म्हणून निवास निश्चित करण्यासाठी कोणताही कायदा करण्यापासून संसदेला रोखले जात नाही. कलम सोळा चार राज्यांतर्गत सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसलेल्या कोणत्याही मागासवर्गीयांच्या बाजूने नियुक्त्या किंवा पदांच्या आरक्षणासाठी कोणतीही तरतूद करण्यापासून राज्याला रोखले जात नाही. कलम सोळा चार ए राज्यांतर्गत सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या अनुषंगाने राज्यांतर्गत सेवांमध्ये परिणामी सेवा ज्येष्ठतेसह पदोन्नतीच्या बाबतीत आरक्षणाची कोणतीही तरतूद करण्यापासून राज्याला रोखले जात नाही. ही तरतूद सत्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे पंच्याण्णव द्वारे जोडण्यात आली. पुढे पंच्याऐंशीव्या घटना दुरुस्ती कायदा दोन हजार एक मध्ये या तरतुदीत बदल करून सेवा ज्येष्ठतेचा समावेश करण्यात आला. कलम सोळा चार बी वर्षभरातील न भरलेल्या राखीव रिक्त पदांना पुढील कोणत्याही वर्षात किंवा वर्षात भरल्या जाणाऱ्या रिक्त पदांचा स्वतंत्र वर्ग मांडण्यापासून राज्याला रोखले जात नाही. तसेच रिक्त पदांच्या अशा वर्गातील रिक्त पदे ज्या वर्षी भरली जात आहेत त्या वर्षातील रिक्त पदांशी जोडून त्या वर्षातील एकूण रिक्त पदांच्या संख्येवर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा निश्चित केली जाणार नाही. एक्क्याऐंशीवा घटना दुरुस्ती कायदा दोन हजार मध्ये ही तरतूद जोडण्यात आली. कलम सोळा पाच कुठल्याही धार्मिक किंवा सांप्रदायिक संस्थेचा पदाधिकारी किंवा त्याच्या नियामक मंडळाचा कोणताही सदस्य त्या विशिष्ट धर्माचा किंवा संप्रदायाचा असावा अशी तरतूद असतानाही कोणत्याही कायद्याच्या कामकाजावर परिणाम होत नाही. कलम सोळा सी कोणत्याही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या बाजूने दहा टक्के नियुक्त्या किंवा पदांच्या आरक्षणासाठी कोणतीही तरतूद करण्यापासून राज्याला रोखले जात नाही. ही तरतूद एकशे तीनवी दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीसने जोडली आहे. आता आपण मंडल आयोग आणि त्याचा प्रभाव पाहूयात. सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मोरारजी देसाई सरकारने संसद सदस्य बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा मागासवर्ग आयोग नेमला. काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे त्रेपन्न मध्ये पहिला मागासवर्ग आयोग नेमण्यात आला होता. सन एकोणीसशे पंचावन्न मध्ये आयोगाने आपला अहवाल सादर केला होता.
संविधानाच्या कलम तीनशे चाळीस नुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाच्या परिस्थितीची तपासणी करणे आणि त्यांच्या प्रगतीसाठी उपाययोजनांची शिफारस करणे ही या आयोगाची उद्दिष्टे होती. आयोगाने एकोणीसशे ऐंशी मध्ये आपला अहवाल सादर केला आणि तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींचा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गामध्ये समावेश करण्याचे सुचवले. भारतातील बावन्न टक्के लोकसंख्या या प्रवर्गाची आहे. आयोगाने इतर मागासवर्गीयांना केंद्रीय सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण देण्याची शिफारस केली. या शिफारसीने एकूण आरक्षण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्ग यांचे एकत्र पन्नास टक्केच्या वर पोहोचले. एका वर्षात नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण देणे असंवैधानिक ठरेल असा निर्णय एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला. यानंतर दहा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे नव्वद मध्ये व्ही पी सिंग सरकारने इतर मागासवर्गीयांना केंद्रीय सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण जाहीर केले. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नरसिंहराव सरकारने यात पुन्हा दोन बदल केले. पहिला बदल, सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये इतर मागास प्रवर्गातील आर्थिक दुर्बल घटकांना प्राधान्य दिले, म्हणजेच आरक्षण देताना आर्थिक निकषांचा अवलंब केला. आणि दुसरा बदल, तत्कालीन आरक्षणाच्या कोणत्याही योजनांमध्ये समाविष्ट नसलेल्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या इतर घटकांना नोकऱ्यांमध्ये अतिरिक्त दहा टक्के आरक्षण दिले. इंदिरा साहनी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे ब्याण्णव या प्रकरणात, ज्याला मंडल प्रकरण असेही म्हणतात, मागासवर्गीयांकरिता नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद करणाऱ्या कलम सोळा चारची व्याप्ती आणि विस्तार याचे सर्वोच्च न्यायालयाने सखोलपणे परीक्षण केले. इतर मागास प्रवर्गातील आर्थिक दुर्बल घटकांना देण्यात आलेले अतिरिक्त दहा टक्के आरक्षण न्यायालयाने फेटाळून लावले. मात्र काही अटींसह इतर मागासवर्गाकरिता सत्तावीस टक्के आरक्षणाची घटनात्मक वैधता कायम ठेवली. या अटींमध्ये खालील बाबींचा समावेश होता. पहिले, इतर मागासवर्गातील प्रगत घटकांना अर्थात क्रिमिलेअर आरक्षणाच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आले. दुसरे, पदोन्नतीमध्ये आरक्षणाची तरतूद नाही. आरक्षण केवळ सुरुवातीच्या नियुक्त्यांच्या संदर्भात मर्यादित असावे. पदोन्नती संदर्भातील कोणतेही विद्यमान सर आरक्षण केवळ पाच वर्ष म्हणजेच एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत चालू राहू शकते. तिसरे, काही असामान्य परिस्थिती वगळता एकूण आरक्षित कोटा पन्नास टक्के टक्क्यापेक्षा जास्त नसावा हा नियम दरवर्षी लागू केला जावा. चौथे, रिक्त म्हणजेच अनुशेष पदांच्या बाबतीत सातत्यीकरणाचा नियम वैध आहे, मात्र या संदर्भात आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांच्या नियमाचे उल्लंघन होता कामा नये. पाचवे, इतर मागासवर्गाच्या यादीमधील अंतर्भाव आणि अपवर्जनाच्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी कायमस्वरूपी वैधानिक संस्था स्थापन करावी. आणि सहावे, कलम तीनशे पस्तीस अंतर्गत प्रशासनिक कार्यक्षमता राखण्याच्या गरजेमुळे पदोन्नतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत पात्रता, गुण आणि मूल्यमापन मानकांमध्ये कोणतीही सूट दिली जाणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या वरील निर्णयांच्या संदर्भात सरकारने खालील कृती उपाय योजले. पहिले, इतर मागासवर्गांमधील प्रगत घटक निश्चित करण्यासाठी रामनंदन समिती नेमण्यात आली होती. सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये समितीने सादर केलेला अहवाल स्वीकारण्यात आला. दुसरे, संसदेच्या कायद्याद्वारे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात आली. नोकऱ्यांच्या आरक्षणाच्या उद्देशाने मागासवर्गीयांच्या यादीत नागरिकांच्या कोणत्याही वर्गाचा अंतर्भाव आणि उपवर्जनाच्या तक्रारींची तपासणी करणे हा या आयोगाच्या स्थापनेमागील हेतू होता. सन दोन हजार अठराच्या एकशे दोनव्या दुरुस्ती कायद्याने आयोगाला घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आला आणि त्याच्या कार्यांमध्ये वाढ करण्यात आली. या तरतुदीसाठी घटना दुरुस्तीने संविधानात कलम तीनशे अडोतीस बी समाविष्ट करण्यात आले. तिसरे उपाययोजना, पदोन्नतीमधील आरक्षणाबाबतचा निर्णय रद्द करण्यासाठी एकोणीसशे पंचावन्नमध्ये सत्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा लागू करण्यात आला. या कायद्याने पर्याप्त प्रमाणात प्रतिनिधित्व नसलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींकरिता कोणत्याही शासकीय सेवांच्या पदोन्नतीमध्ये आरक्षणासाठी तरतूद करण्याचा अधिकार शासनाला देण्याची तरतूद कलम सोळामध्ये करण्यात आली. सन दोन हजार एकच्या पंच्याऐंशीव्या दुरुस्ती कायद्याने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षणाबाबतीत जून एकोणीसशे पंच्याण्णव पासून पूर्वलक्षी प्रभावाने परिणामकारक वरिष्ठताची तरतूद केलेली आहे. चौथे, अनुशेष पदांबाबतचा निर्णय दोन हजारच्या एक्क्याऐंशीव्या दुरुस्ती कायद्याने रद्दबातल ठरविण्यात आला. या कायद्याने कलम सोळामध्ये आरक्षित रिक्त पदांना एक स्वतंत्र वर्ग मानून ती येणाऱ्या वर्षात किंवा वर्षांमध्ये भरण्याचा अधिकार शासनाला देण्याची तरतूद कलम सोळामध्ये करण्यात आली. आणखी अशी रिक्त पदे ज्या वर्षी भरली जातील त्या वर्षीच्या पन्नास टक्क्यांची कमाल मर्यादा असणाऱ्या आरक्षित पदांशी त्यांना जोडता येणार नाही. थोडक्यात सांगायचे झाल्यास अनुशेष रिक्त पदांच्या आरक्षणाबाबतीत पन्नास टक्क्यांची कमाल मर्यादा लागू होत नाही. पाचवे, तमिळनाडूमध्ये पन्नास टक्क्यांच्या कमाल मर्यादेपेक्षा जास्त म्हणजेच एकोणसत्तर टक्के आरक्षणाची तरतूद आहे. सन एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शहात्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे त्र्याण्णवच्या तमिळनाडू आरक्षण कायद्याला न्यायिक पुनरावलोकनापासून संरक्षण देण्यासाठी नवव्या अनुसूचीमध्ये सामील करण्यात आले. तमिळनाडू मागासवर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती शैक्षणिक संस्थांमधील जागांचे आणि राज्यांतर्गत सेवांमधील नियुक्त्या किंवा पदांचे आरक्षण अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवनुसार.
सहावी तर उपाययोजना आहे दोन हजारमध्ये पात्रता गुणांक आणि मूल्यांकन मा मानकांमध्ये शिथिलताबाबतच्या आरक्षणाच्या बाबतीतच्या निर्णयाला निष्प्रभ करण्यासाठी ब्याऐंशीव्या घटना दुरुस्ती कायदा लागू करण्यात आला. याने कलम तीनशे पस्तीसमध्ये नवीन तरतूद जोडली, जी राज्यांना आरक्षणाच्या बाबतीत पात्रता गुणांकांमध्ये शिथिलता किंवा मूल्यांकन मानकांमध्ये निकृष्ट दर्जा देण्यासाठी अनुसूचित जाती आणि जमातींच्या बाबतीत कोणतीही तरतूद करण्यास सक्षम ठरते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सार्वजनिक रोजगारातील आरक्षण. मागे पाहिलेल्या अपवाद चार एक दोन हजार एकोणीसच्या एकशे तीनव्या घटना दुरुस्ती कायद्याने समाविष्ट करण्यात आला. या तरतुदीची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना भारत शासनाची नागरी पदे आणि सेवांमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा आदेश जारी केला. या आरक्षणाचा लाभ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या अशा व्यक्तींना मिळू शकतो जे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास वर्गाच्या आरक्षणासंबंधीच्या इतर कोणत्याही विद्यमान योजनांचे लाभार्थी नाहीत. या संदर्भातील पात्रता निकष कलम पंधरा अंतर्गत आधीच स्पष्ट केलेले आहेत. या व्यतिरिक्त खालील सर्व अटींची पूर्तता करणाऱ्या वैज्ञानिक आणि तांत्रिक स्वरूपाच्या पदांना या आरक्षणाच्या कक्षेतून सूट दिली जाऊ शकते. एक, संबंधित पदे सेवेच्या गट अ मधील खालच्या श्रेणीपेक्षा वरच्या श्रेणीतील असावीत. दोन, या पदांचे कॅबिनेट सचिवालय आदेशानुसार म्हणजेच एकोणीसशे एकसष्ट वै वैज्ञानिक किंवा तांत्रिक असे वर्गीकरण करण्यात यावे. या आदेशानुसार वैज्ञानिक आणि तांत्रिक पदांसाठी नैसर्गिक शास्त्रे किंवा व्यावहारिक शास्त्रे किंवा तंत्रज्ञानाची पात्रता निर्धारित केली जाते. नियुक्त अधिकारी या विषयांच्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांची कर्तव्य पार पाडतात. या पदांच्या कार्यांमध्ये संशोधन करणे किंवा संशोधनाचे आयोजन, मार्गदर्शन आणि व्यवस्थापन करणे यांचा समावेश असावा. पुढील व्हिडिओमध्ये आपण कलम सतरा आणि कलम अठरा सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.